हर हर भोले भोले शंकर पाहिलेला आहे, आहे का? देव भगवान हं? शंकर महादेव, त्याच्या हातामध्ये डमरू आहे. हे असं असं वाजवतो, त्याला काय म्हणायचं? डमरू बजाव. हा, प्रत्येकानं रोज डमरू बजाव करायचा आहे तर मनगट मोकळं होणार. ठीक आहे. हा जो व्यायाम आहे याला लड्डू बजा, लड्डू बनाव. काय म्हणायचं? लड्डू बनाव. लड्डू असेच बनवतात ना, मुलींना जास्त माहित असणार आहे. ठीक आहे. बघ मनगट घोट, आता खांदे झाले, मनगट झालं. आता घोट्याचा व्यायाम. घोटे कुठे आहेत? तिथं आहेत ना गोटे. गोटे आपले खाली आहेत हो. काय तुम्हाला अवयव देखील माहित नाही. ठीक आहे. हा बघा, पाय उचला जरा, असा एक पाय तोलासन उचलला पाय. हा जरा बघा, फिरवा पंजा, फिरवा, हा फिरवा पंजा, गोल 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 गोल. घोट्याचा व्यायाम. दुसरा पाय घ्या, बघा बरं. ठीक आहे. घोट्याचा व्यायाम. गुडघ्याचा व्यायाम देखील केला जातो. गुडघ्या हात ठेवा, ती गोल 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 घ्या फिरवून. ठीक आहे, उलट दिशेने घ्या. हा ठीक आहे. प्रत्येकाला कंबर नावाचा अवयव आहे. कंबर आहे का कंबर? हा ठीक आहे. मग कमरे हात ठेवा, बघा गोल गोल घ्या फिरवून, कमरेचा व्यायाम. उलट दिशेने घ्या. हा ठीक आहे. आपल्या बाजूच्या ज्या शिरा आहेत, तुम्ही जर का आता काही नसणार आहे तो सिनेमा तुमच्या लक्षात, उर्मिला मारतोड करता रंगीला. अरे वाकवायचं नाही, घ्या बघू. आता माझं सोडून द्या, पण तुमचं वाकलं पाहिजे सगळं. हा घ्या. हा हसाय नाही. ठीक आहे, छान. टो टच, टो टच म्हणजे पायाच्या अंगठ्यात हात गेला पाहिजे. तयार तयार सगळे टो टच. डावा हात उजव्या अंगठ्याकडे, उजवा हात डाव्या अंगठ्यात झाला पाहिजे, लक्षात ठेवा. हम्म? एक वर एक वर. हा सुरू. एक दोन एक दोन.
असा नुसता झोका नाही, पाय ताट. बघा छान बोते सर छान करायले, सगळे शिक्षक तर छान करायले. ठीक आहे. अजून मुक्त हालचाली आपल्याला करता येतील. उत्तम व्यायाम पळणे. आता एका जागेला पळायचं, त्याला नाव आहे एक स्थल पलायासन. आता एक स्थल पलायासन मध्ये आपले पाय कुठे लागले पाहिजे? टाचा मागे शीटला लागल्या पाहिजे. हा बघा, भर भर भर, अगोदर हळूहळू, नंतर भर भर. हा, एक साथ एक स्थल पलायासन सुरू कर. पाय मागे लागले पाहिजे, घोड्यासारखं माती इसकटायची नाही, पाय लागले पाहिजे, माती न हे करता. छान. हा, सरांचं छान आहे. हा, ठीक आहे बाळांनो. हा, ठीक आहे. आपण आता हळूहळू मुक्त काय करताय? चल मागे, चल चल, एक एक, विश्राम घे, विश्राम. हे अजून हे काय करताय? व्हेरी गुड, छान. आता आपण जरा उड्या मारून मुक्त हालचाली करणार आहे. बघा, अंकावर आहे, मनातल्या मनात तुम्ही अंक मोजायचे, कुणीही आवाज काढायचा नाही, फक्त माझा आवाज येईल. बघा, उडी मारून, हा, एक साथ एक, उडी मारून पायात अंतर, उडी मारून पाय जवळ घ्यायचे. दोन, दोन, ठीक आहे. बघा, दोन, एक, दोन, एक, दोन, बोलायचं नाही. ठीक आहे. अजून एकदा दुसरी कृती घेऊया. एक साथ सुरू कर. एक, दोन, एक, दोन. हा, ठीक आहे. बघा, आता याच्यामध्ये थोडा बदल करायचा आहे. दोन, तीन, चार, भर भर करायचं, बोलायचं नाही. हा, सुरू. छान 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 छान, आवडलं बा. उडी मारून दोन, तीन, चार, भर भर, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन.
ओके. हा, त्या बाजू दोन, उभा राहायचं. तीन, डावा हात वर. तुमचा तुमचा बाळांनो बघा, मी विश्राममध्ये तुम्हाला दाखवतोय, तुम्हाला थोडीफार विश्रांती पाहिजे ना. खाली बसा चवड्यावर, चवड्यावर बसा. बघा बरं चवड्यावर येते का बसायला? काय करते बघा. दोन, उभा राहा. हात वर केलेत का? मग तुम्ही का हात वर केले ना? अंका बरोबर अंका बरोबर करायचा. हात खाली घ्या तिकडची मंडळी. हा, दोन झालेला आहे. हात खाली आहेत सर्वांचे मांडीवर. तीन, डावा हात वर, तुमचा, माझा नव्हे, तुमचा डावा. बघा तुमचा डावा बाळांनो, मोबाईल मध्ये व्हिडिओ यायला लागलेला आहे. आपल्याला जर डावा उजवा कळत नसेल तर सगळे ऍक्सिडेंट आपले होणार. उजवा, दुसरा हात. आणि आता जास्तीत जास्त वेळ आपल्याला ह्या स्थितीमध्ये द्यायचा आहे. पाच, त्याचा उचला, अंगठ्यावर, हलायचं नाही, उंच उंच व्हा, हसायचं नाही. बघा बरं पिंढऱ्या वगैरे त्यांच्यावर ताण पडतो का? ठीक आहे. आसन सोडा म्हणलं तर नुसते टाचा टेकायचे, हात वर, आसन सोडा. एक, दोन, डावा हात खाली, तीन, चार, चवड्यावर बसा, चवड्यावर. पाच, उभा राहायचंय. ताडासनची स्थिती सर्वात लक्षात आली. रोज आपण का वीस पंचवीस ताडासनं जर केली तर आपले गुडघ्याचे विकार सगळे निघून जाणार. आता त्या उभ्या आसनामध्ये आता पुढचं आसन आहे वक्रासन. वक्र म्हणजे शब्दामध्ये त्याचा अर्थ आहे बाळांनो. खाली बसा. बघा अजून तिकडे मोठी मुलं लाजायला लागले, तिकडे जर आलो तर काय खरं नाही. दोन, उभा राहा, राहिला उभा. तीन, डावा हात वर. चार, उजवा हात वर. आणि तुमच्या डाव्या बाजूला झुकायचं आहे, पाय वाकवायचे नाही. ताट. पाच. बघा बरं जास्तीत जास्त वक्र व्हायचं आहे. दंड कानाला लागले पाहिजे, दंड दंड कानाला लागले पाहिजे.
हा, आसन सोडा. एक, दोन, डावा हात खाली, तीन, उजवा हात खाली, चार, चवड्यावर, पाच, उभा राहायचं आहे.